जेव्हा बदलाचा विषय निघतो तेव्हा मला एक गोष्ट नेहमी आठवते. ही गोष्ट नाही आहे ॲक्च्युली, हा किस्सा होता. कोल्हापूरला माझ्या वडिलांनी घर घेतलं होतं, तेव्हा त्याचे पेपर्स करायचे होते, रजिस्ट्रेशन करायचं होतं. आम्ही तेव्हा तहसीलदार कार्यालयात किंवा रजिस्ट्रेशन जिथं करतात तिथं गेलो. मी लहान होतो, पण हा किस्सा अगदी म्हणजे पूर्ण असा कोरला गेलाय की तेव्हा ना, हे नाईन्टीज मधली गोष्ट आहे, कम्प्युटराइज्ड रजिस्टर रजिस्ट्रेशन वगैरे असं काही नव्हतं. स्टॅम्प पेपर्स यायचे आणि त्या स्टॅम्प पेपरवर लिहायला लागायचं. काही जण कम्प्युटराईज करायचे पण लिहायला लागायचं किंवा टायपिंग करायला लागायचं. तिथं खूप सारे लेखनिक असायचे. ते लेखनिक काय करायचे, तोच फॉर्मॅट असतो, तो ठरलेला असतो, पण तो ते पूर्ण तो अख्खा स्टॅम्प पेपर लिहून काढायचे, फक्त मधल्या फिगर्स वगैरे बदलून. असाच एक स्टॅम्प पेपरच्या वेंडरकडे एक लेखनिक होता आणि हा लेखनिक म्हणजे हा फ्रीलान्स लेखनिक होता. ह्याचा एक लेखनिकाचा व्यवसाय होता स्वतंत्र. तिथल्याच एका कुठल्या तरी बिल्डिंगच्या जिन्याखाली तो बसायचा. बाहेर ही लंबी रांग. आम्ही तिथं गेलो, आमचा नंबर येईपर्यंत मी बघत होतो. हा असा मस्त लिहितोय, सुंदर अक्षर, अक्षरशः म्हणजे टाईप केल्यासारखं अक्षर, एखाद्या सुंदर फॉन्टमध्ये, एका पाठोपाठ एक असे परफेक्ट अंतर त्या शब्दांमध्ये, अक्षरांमध्ये अंतर, शीर्षरेषा एकदम व्यवस्थित दिलेली. आणि हा माणूस फाउंटन पेन वापरायचा. आमचा नंबर आला, आमच्यासाठी पण त्यानं खूप सुंदर ते स्टॅम्प पेपरवर लिहिलं. सही करायची वेळ आली तर सही करा करण्यासाठी तेव्हा तीन जणांची सही लागायची मला वाटते. म्हणजे काहीतरी कारणाने याची पण सही पाहिजे असायची त्याच्यात, की मी लिहिलंय बाबा म्हणून असेल. तर त्याची सही पण मस्त अशी एकदम. आणि आता माझ्या वडिलांच्याकडं सही करायचं काम आलं. म्हणजे आम्ही खरेदीदार म्हणून आमची सही, जे विक्री करणार होते त्यांची सही, ते विक्री करणाऱ्या काकांनी सही केली. आणि बाबांच्याकडे आलं ते, बाबांनी त्याकडे पेन मागितलं. पेन मागितलं तर हा म्हणला नाही, मी पेन नाही देणार तुम्हाला, माझं पेन माझ्याकडं, कारण माझं पेन जे आहे ते फाउंटन पेन आहे, त्याला हा अशा पद्धतीनं माझा त्या फाउंटन पेनला अँगल सेट झालाय, त्या अँगलमुळं माझं असं अक्षर येतं, तुम्ही एकदा वापरलात तर तो अँगल बिघडेल. तो इतका पॉझिटिव्ह होता त्या पेनबद्दल, त्याच्या त्या क्राफ्टबद्दल, त्याच्या अक्षरांबद्दल. विषय सगळ्यांनी गमतीत घेतला, दुसरं पेन घेऊन बाबांनी सही केली. माझ्या डोक्यात बसलं कुठेतरी ते, की म्हणजे मला कौतुक वाटलं त्या माणसाचं, राग नाही आला, कुणालाच राग नाही आला, कौतुक वाटलं. चेष्टेत चेष्टेत नंतर अजून सुद्धा आम्ही कधी कधी तो विषय काढतो की असा माणूस जो आपल्या कलेवर इतका प्रचंड प्रेम करणारा, अवघ्या पाच वर्षात त्याच्यानंतर कम्प्युटरायझेशन झालं, सगळीकडे कम्प्युटर झाले. हा माणूस जो इतका पॉझिटिव्ह होता आपल्या प्रेम पेनबद्दल, आपल्या फ्रेमबद्दल, त्या अक्षरांबद्दल, आता या माणसाचं काय झालं असेल?
कारण हा लिहिणार म्हणजे एक स्टॅम्प पेपर लिहायला याला अर्धा तास लागायचा, अर्धा एक तास लागायचा. तेवढा वेळ पुढचे माणसं थांबलेली असायची, त्याच्यासाठी थांबलेली असायची, कारण हा डॉन. मग आता ह्याचं काय झालं असेल? कारण कम्प्युटरायझेशन नंतर काय झालं? तुमचं नाव बदलायचं, अमाऊंट बदलायची, एरिया बदलायचा, पत्ता बदलायचा, संपला विषय. सेम फॉर्मॅट आहे, प्रिंट काढायची, पाच मिनिटाचं काम. मग या माणसाचं काय करायचं? या माणसानं काय केलं असेल बिचाऱ्यानं? मला आज पण कोल्हापुरात त्या ऑफिस समोरून जाताना मला हा प्रश्न पडतो. कोल्हापुरातले जर मंडळी कोणी बघत असतील तर त्यांना सी पी आर जवळ हे रजिस्ट्रेशन होतं, तिथं पूर्वी ती झेरॉक्सची आणि टायपिंगची दुकानं होती. तिथं कुठंतरी खूप आधीच्या, कदाचित माझ्या एजचं कोणी तेव्हा केलं असेल तर त्यांना हे लक्षातही असेल. मला हे आजही आठवतं आणि आजही मला वाईट वाटतं की या माणसाचं काय झालं असेल, कारण हा माणूस त्या बदलांना सामोरच गेला नसेल. कारण एवढं कलेवर प्रेम करणारा माणूस त्या बदलांना कसं कसं कम्प्युटर ऍक्सेप्ट केलं असेल त्यानं, काय केलं असेल त्यानं? तर त्यानं काय केलं असेल हा प्रश्न जेव्हा मला पडतो तेव्हा मला प्रत्येक वेळी या गोष्टीची जाणीव होती की बदलांना जर आपण सामोरं गेलं नाही, पुढचा काळ ओळखला नाही तर काय होतं. बरं, हे बदल पृथ्वीच्या अस्तित्वापासून होत आहेत. पृथ्वीच्या पोटात सतत प्रचंड उलथापालथ चाललेली असते. या क्षणाला आपण बोलतोय, या क्षणाला सुद्धा पृथ्वीच्या पोटात काहीतरी काहीतरी गडबड चालू असते. समुद्रात गेलो तर समुद्रात सतत हालचाली चालू असतात, काहीतरी बदल घडत असतात. बदल सतत घडत असतात. आपल्यापर्यंत यायला वेळ लागतो, पण बदल हे सतत घडत असतात. तंत्रज्ञानाच्या बदलांनी आपलं आयुष्य बदलून जातं. आपण नव्या नव्या सवयी अंगीकारतो. पूर्वी सगळेजण मिळून आपण टीव्ही बघायचो. आज प्रत्येकासाठी स्वतंत्र डिव्हाइस आहे आणि प्रत्येकजण आपल्या आवडीचा कार्यक्रम बघतो त्याच्यावर आपल्या सोयीच्या वेळेनुसार. टीव्ही यायच्या आधी लोक रेडिओ ऐकायचे, तेही एकत्र बसून रेडिओ ऐकायचे. ट्रान्झिस्टर आले तेवढा तेवढा लोक आपापला रेडिओ ऐकायला लागला. हेडफोन्स आले, कानात घालून ऐकायला लागला. वॉकमन होते. बदल होत गेले आणि लोकांनी ते स्वीकारले सुद्धा. आपणही स्वीकारले. आज माझे वडील व्यवस्थितपणे स्मार्टफोन हाताळतात, कम्प्युटरवर स्वतःचं जे काय लेख लिहितात ते टाईप करतात. त्यांनी हा त्यांच्या सत्याहत्तराव्या वर्षी बदल स्वीकारला. त्याच्या आधी स्वीकारला होता एक चार पाच वर्ष आधी. पण हे बदल आहेत हे आपण स्वीकारतो, नकळत स्वीकारतो. जेव्हा बदल आपण समोर येतो ना, जेव्हा त्याच्याशिवाय पर्याय नसतो, तेव्हा आपण तो बदल स्वीकारतो. पण असं का होत नाही की आपण तो बदल आधीच पाहतोय, आधीच त्याचा अंदाज घेतोय आणि मग आपण बदलतोय? कारण जर आधीच अंदाज घेऊन आपण बदललो त्यानुसार, तर जेव्हा तो बदल प्रत्यक्ष अस्तित्वात येऊन सगळ्यांकडे पोहोचेल तेव्हा आपण ऑलरेडी मार्केटच्या किंवा त्या बदलाच्या पुढे असू. याच्यासाठी तो बदल आपण स्वीकारणं गरजेचं आहे.
मग आपल्याला बदलाची भीती वाटणार नाही. आज असंख्य आर्टिस्ट किंवा ऑपरेटर्स जे कामचलाऊ आर्टिस्ट आहेत, खूप भारी क्राफ्ट असलेले नाही आहेत, कामचलाऊ आहेत, त्यांना भीती वाटायला लागली. कारण ए आयमुळे, कृत्रिम कृत्रिम बुद्धिमत्तेमुळं तुम्ही जर योग्य पद्धतीनं तुम्हाला काय पाहिजे हे दिलं तर ते चित्र तुम्हाला तसंच्या तसं बनवून मिळतं अवघ्या एक मिनिटात. कित्येक आर्टिस्टचे जॉब्स जात आहेत, कित्येक कामचलाऊ रायटर्सचे जॉब्स जात आहेत. काही हुशार मंडळी त्याचाच उपयोग करून स्वतःचं म्हणून खपवत आहेत, पण कालांतराने ते उघडकीला येतं, कारण जो प्रॉम्प्ट आपण टाकू तसाच जर दुसऱ्याने टाकला तर आज चॅट जीपीटी तीच गोष्ट आपल्याला देते, डाल ई तीच गोष्ट आपल्याला देते. असं नाही की वेगळं काहीतरी देते. त्याच्यात क्रिएटिव्हिटी आणून वेगळं काहीतरी क्रिएट करणं हा एक पर्याय होऊ शकतो, पण त्यालाही मर्यादा आहे, कारण तंत्रज्ञान आलं त्याच्यामध्ये. या बदलांना जर आधीच ओळखलं आणि त्यानुसार आपल्यामध्ये बदल केलेले आहेत ज्यांनी, ते लोक आज या तंत्रज्ञानाच्या पुढे आहेत. बदलाला सामोरं जाताना आपल्याला सगळ्यात आधी पाच वर्षांनी काय घडणारे गोष्टी, बरं हे गोष्टी अनेक प्रतलांवर घडत असतात, अनेक त्याच्या पायऱ्या आहेत. तंत्रज्ञानाचा बदल असू शकतो, शिक्षणातला बदल असू शकतो, आरोग्यविषयक बदल असू शकतो, खाण्यापिण्याच्या सवयींचा बदल असू शकतो, नातेसंबंधात बदल असू शकतो, अर्थविषयक बदल असू शकतो, वातावरणातले बदल असू शकतात. हे असंख्य बदल आपल्याला फोरसी करावे लागतील, पाहावे लागतील, यांचा अभ्यास करावा लागेल. जेव्हा येईल तेव्हा बघू हा ॲटिट्यूड चालणार नाहीये, कारण जेव्हा येईल तेव्हा बघू म्हणजे ते थेट असं येतं किंवा ते थेट आपल्याला जमीनदोस्त करून जाणार आहे. इतक्या वेगानं गोष्टी घडतायत. साठ सत्तरच्या दशकामध्ये जेव्हा ग्रॅज्युएट्स कमी असायचे तेव्हा कुणीही ग्रॅज्युएट होईल त्याला जॉब मिळायचा. कालांतरानं खूप सारे ग्रॅज्युएट्स झाले, वेगवेगळ्या क्षेत्रामधले पदवीधारक झाले, त्यांना जॉब मिळायच्या गोष्ट संधी कमी झाल्या. मग इंजिनिअरिंगचं युग आलं, जे इंजिनियर होईल त्याला कुणालाही नोकरी मिळत होती. हळूहळू आज अशी परिस्थिती आहे, इंजिनियर झालेल्या प्रत्येकाला नोकरी मिळेल याची शाश्वती नाही, इव्हन I T मधल्या. आणि मिळाली तर त्याला ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण होतील असं नाहीये. मग तेच काम एम सी ए झालेलाही करू शकतोय, अशी काही ठिकाणी परिस्थिती आहे. या सगळ्याचा विचार केला तर आजपासून पाच वर्षांनी जो इंजिनियर होणार आहे त्यांना हा विचार करायला पाहिजे की मला इंजिनिअरिंगच्या जोडीला काय असेल. मधल्या पाच दहा वर्षांपूर्वी इंजिनिअरिंगच्या जोडीला एम बी ए करत होते लोक, आजही करतायत किंवा मास्टर्स करतायत अमेरिकेत जाऊन, पण ते करूनही किती नोकरी मिळणार आहे याची शाश्वती नाहीये. कारण त्यासाठीचा खर्च जो आहे तो प्रचंड, तो खर्च करणं एकतर प्रत्येकाला शक्य नाहीये, आणि जरी शक्य झालं इकडून तिकडून करून केलं तरी तो खर्च वसूल होईल इतकी नोकरी मिळेलच असं नाहीये किंवा काही काम मिळेल असं नाहीये. बदल आपल्याला इथं बसून पाच वर्षापुढचे बदल त्यांचा अभ्यास करावा लागेल, त्यातल्या तज्ज्ञांची मदत घ्यावी लागेल.
आरोग्यविषयक बदल जे आहेत ते आपल्या आपणच करावे लागतील, कारण आपल्याला माहिती असतं आपलं वय क्षणाक्षणाला वाढतंय. पाच वर्षानंतर आपण किती वर्षांचे असणार आहे, आपल्या आरोग्यविषयक सवयी कशा आहेत आज आणि पाच वर्षानंतर कशा असणार आहेत. वातावरणात बदल होत आहेत, प्रदूषण वाढतंय, प्रत्येक गोष्टीत प्रदूषण येतंय, हवेमधलं प्रदूषण, पाण्यामधलं प्रदूषण, अन्नामधली भेसळ, या सगळ्यामुळं आपल्या शरीरावर जे परिणाम येत आहेत होत आहेत त्यांचा वारंवार आपल्याला आढावा घेत राहायला पाहिजे. त्यानुसार आपल्या खाण्यापिण्यात, आरोग्यामध्ये, व्यायामामध्ये बदल करत राहायला हवे. तणाव प्रचंड वाढतोय, तणावामुळे आपलं आयुष्य दिवसेंदिवस कमी होत चाललंय आणि आयुष्य म्हणजे प्रत्यक्ष आयुष्य जरी राहिलं तरी वय जे आहे, शरीराचं वय, अवयवांचं वय ते कमी होत चाललंय, कारण तणाव प्रचंड आहे. तर या तणावांना सामोरं जाताना हा तणाव कशा पद्धतीनं हँडल करायला पाहिजे, स्ट्रेस कशा पद्धतीने हँडल करायला पाहिजे, याच्यासाठी आपल्याकडे योजना हवी. त्या दृष्टीनं आजपासून प्रयत्न पाहिजेत, कुठल्याही वयाचा असो आपण, या गोष्टी ह्या करायलाच हव्यात. अर्थविषयक, मला तर आठवत नाही की कधी स्वस्ताही झाली. माझ्या लहानपणापासून ऐकतोय महागाईच आहे. वडील सांगतात त्यांच्या लहानपणापासून ऐकतायत ते महागाईच आहे. महागाई वाढतीये, रोज वाढतीये, क्षणाक्षणाला वाढतीये. जेव्हा ही महागाई वाढतीये तेव्हा अजून पाच वर्षांनी अजून वाढलेली असेल, त्या प्रमाणात आपलं इन्कम वाढणार आहे का? मग ते वाढणार आत्ताच्या नोकरीत किंवा आत्ताच्या आपल्या कामात वाढणार नसेल तर ते वाढेल कशा पद्धतीनं याचा विचार करायला पाहिजे. आत्तापासून त्यासाठी कोर्सेस, त्याच्यानंतर पॅसिव्ह इन्कमचे स्रोत किंवा इतर काही स्रोत आपल्याला निर्माण करता आले तर ते निर्माण करून ठेवायला पाहिजेत, कारण या सगळ्या गोष्टी उद्या आपल्यासाठी उपयोगी पडणार आहेत. ही पायाभरणी आहे आज त्याची. त्याच्यामुळे हे बदल अंगीकारणार आजपासून म्हणजे ती मानसिक तयारी आधी करणं गरजेचं आहे की मला बदल अंगीकारायचे आणि त्याच्या पुढे जाऊन त्याची प्रत्यक्ष तयारी. कारण कारण जेव्हा बदल होतो तेव्हा तो बदल अशा पद्धतीनं होत नसतो की अचानक आला किंवा स्लोली करून अचानक त्यांना आपल्याला, कारण जो बदल होत असतो तो होतच राहणार आहे. त्याच्यासाठी आपण पायाभरणी करून त्या दृष्टीनं आपल्याला स्वतःला तयार करणं. काही गोष्टी अशा आहेत की ज्या करण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी पैसा लागतो. मग तो पैसा कसा आपल्याला त्यासाठी लागेल, त्याची किती तरतूद आपण करून ठेवायचं याचाही आपल्याला विचार करत राहायला पाहिजे. नातेसंबंधामध्ये बदल होतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपली मुलं आज लहान आहेत, छान आहेत, आपलं ऐकतात. समजा माझा मुलगा आज बारा तेरा चौदा वर्षांचा होईल. आज चौदा वर्षांनी, पाच वर्षांनी आज तो टीनेजर आहे, म्हणजे त्याचं बिहेवियरल पॅटर्न वेगळा आहे. अजून पाच वर्षांनी तो वेगळ्या पद्धतीनं बिहेव करेल. मग त्याच्याशी मला कसं डील करायचंय? मग त्याच्याशी डील करताना नवरा बायकोंमधलं आमचं कम्युनिकेशन आहे का व्यवस्थित, त्याच्यात आम्ही दोघं एक आहोत का काही वेगळं आहे, या सगळ्याचे घडणार आहेत गोष्टी. आणि ह्या घडणाऱ्या गोष्टीचा आपण आज नाही विचार केला तेवढं तर देवानं आपल्याला बुद्धी दिली आहे, आपण नक्की विचार करू शकतो. तर त्या दृष्टीनं पण आपल्याला योजना तयार हव्यात सगळ्या, त्याच्या दृष्टीनं आपले बदल करायची मानसिकता तयार हवी, तर आपण बदल करू शकतो, नाहीतर आपण कसे करू शकणार आहे. त्यामुळे बदलाला सामोरं जाणं हे एक शिक्षा आहे असं समजून चालणं हा चुकीचा विचार ठरेल. बदलाला सामोरं जाताना एक संधी आहे आज आपल्याला नवीन काहीतरी करायची संधी आहे, आहे त्या परिस्थितीतनं बाहेर पडायची संधी आहे, आहे ती परिस्थिती सुधरवायची संधी आहे, प्रचंड मोठं काहीतरी करण्याची संधी आहे. हा विचार त्याच्या मागे केला तर आपण पॉझिटिव्हली या गोष्टी घेऊ. बदलासाठीची आपण जर मानसिकता करू ती पॉझिटिव्ह माइंडसेटनी करू आणि या सकारात्मक विचारातून आपण गेलो की तो बदल जो होणार आहे तो पण नक्की सकारात्मक होणार आहे. ज्या गोष्टी आपल्याला मिळणार आहेत त्या जास्त चांगल्या मिळणार आहेत, ज्या जास्त परिणामकारक पद्धतीनं मिळणार आहेत. आणि याचा फायदा हाच आहे, एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून आपण जास्त समृद्ध असणार आहे आणि जास्त प्रमाणात आपण या समाजाला मदत करू शकणार आहे आपल्या परीनं. त्याच्यामुळं बदलाला सामोरं जाणं याचा त्रास करून घेण्यापेक्षा बदलाला सामोरं जाण्याची तयारी ठेवायला पाहिजे आणि या गोष्टी आधीच त्यांचा विचार करून आपल्यामध्ये तसे बदल करून घ्यायला आजपासून सुरुवात करायला लागायला पाहिजे. याच्यापेक्षा जास्त मला वाटत नाही याच्यात या विषयात काही सांगावं, कारण मला तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही समजून घ्याल आणि तुम्ही तो बदल करायला सुरुवात कराल. तर thank you so much for watching and I wish you all the best. नेहमीसारखं काही तुम्हाला वाटलं, शंका असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, नाहीतर AmolBol Marathi at Gmail dot com या माझ्या मेल I डीला मेल करा, मी तुम्हाला उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.